वणी तालुक्यातील चारगाव खांदला या गावातील गावकऱ्यांनी रस्ता दुरुस्त करून द्यावा आणि वेकोलीकडून होणाऱ्या कोळसा वाहतुकीतून मोठ्या प्रमाणात धूळ प्रदूषण होत असल्याच्या विरोधात गावकऱ्यांनी रस्ता रोको आंदोलन केले. या मार्गावरून मोठ्या प्रमाणात कोळसा वाहतूक होत असून त्यात वेकोलीकडून कुठल्याही प्रकारचे नियमांचे पालन केले जात नाही. कोळसा वाहतूक करणाऱ्या वाहनांवर ताडपत्री झाकली जात नाही, त्यामुळे वाहनातून कोळशाची धूळ उडून रस्त्यावर पडते आणि तीच धूळ शेतकऱ्यांच्या शेतातील कापूस, तूर, सोयाबीन पिकावर येते. यामुळे पिकावर परिणाम झाले असून उत्पन्नातही मोठ्या प्रमाणात घट झाली आहे. 20 टन क्षमता रस्त्याची असताना 50 टनचे कोळसा ट्रक येथून वाहतूक होत असल्याने रस्त्याची चाळणी झाली आहे आणि या मार्गावर अपघातसुद्धा मोठ्या प्रमाणात वाढले आहे. त्यामुळे आज गावकऱ्यांनी रस्ता रोको आंदोलन केले आणि येथील धूळ प्रदूषण रोखावे अशी मागणी गावकऱ्यांनी केली आहे. बघूया विशेष वृत्तांत.
आम्ही महसूल प्रशासन आणि वेकोली या लोकांना निवेदनं देऊन सांगितलं की आमचं जे कापसाचं, सोयाबीनचं, तूरचं नुकसान होते त्याला बाजारभावाप्रमाणे आणि एकरी आमचं जे होते त्याप्रमाणे या ठिकाणी मदत दिली पाहिजे. आमच्याकडे या व्यवसायाशिवाय दुसरा व्यवसाय नाही हे सांगूनही प्रति एकरला 10 क्विंटल कापूस होतो. बाजारभाव शासनाचा 7,000, 2.5 एकराला या ठिकाणी 25 क्विंटल कापूस या ठिकाणी होतो आणि 25 क्विंटलचा 7,000 रुपयेप्रमाणे 1,65,000 रुपये या ठिकाणी किंमत होते. त्याच्यामुळे आमचं म्हणणं आहे की WCLनं स्वतःच्या उद्योगाच्या फायद्यासाठी बेकायदेशीरप्रमाणे टार्पोलिन न झाकता या ठिकाणी वाहतूक केल्यामुळे आमच्या लगतच्या शेतावर ते धूळ साचली, प्रकाश संश्लेषण अन्न साखळी त्या ठिकाणी तयार होत नाही, त्याच्यामुळे कापूस पण या ठिकाणी काळा होत आहे. पाकळ्या जे मोहर आला तो मोहर अर्धा गळून जातो आहे आणि जमिनीमध्ये सुद्धा हे रासायनिक घटकाचा कोळसा साचल्यामुळे त्यावर कितीतरी प्रमाणात फवारणी करत तोही खर्च वाढला, त्याच्यामुळे नाईलाजाने हे सगळं करत नाही आहे. म्हणून आज आम्हाला या ठिकाणी रस्त्यावर येऊन रस्ता रोको आंदोलन करावं लागलं. प्रदूषणाने नुकसान झाल्याचं भरपाई देण्याची कोणतीही कार्यपद्धती नाही आहे. त्याच्यामुळे नैसर्गिक आपत्तीच्या धर्तीवर जो 13,600 रुपये प्रति हेक्टर जो नुकसान भरपाई आहे ती आम्हाला दिली. पण आमची म्हणणं आहे की हे नुकसान हे नैसर्गिक नाही, हे मानवनिर्मित आहे. त्याच्यामुळे आम्ही राधाकृष्ण विखे पाटलांना मागच्या वर्षी डिसेंबर महिन्यामध्ये नागपूर अधिवेशनात भेटलो. त्यांनी आयुक्त अमरावती, कलेक्टर यवतमाळ यांच्यासह बैठक घेतली आणि तसे पत्र पाठवले आणि तसा अहवाल कृषी विभाग तालुका वणीकडून जिल्हाधिकारी आणि जिल्हा कृषी अधीक्षक यांच्याकडे गेलेला आहे. आमचं म्हणणं आहे की जसं 21,000 रुपये प्रति हेक्टर भाव होता, आम्ही तो भांडलो 10 वर्षे आणि 8 लाख, 6 लाख आणि 10 लाख असा GR काढला, तसाच GR धूळ पीक नुकसानीच्या बाबतीत राज्य सरकारनं अतिशीघ्र काढून आम्हा जे शेतकऱ्यांचं नुकसान होत आहे, या ठिकाणी कुठली दुसरं उत्पन्न साधन नसल्यामुळे त्याला जे काही जीवन जगण्यात अडथळा निर्माण होत आहे, शेतकरी आत्महत्या प्रवण हा यवतमाळ जिल्हा आहे. यांच्या चुकीमुळे आमच्या शेतकऱ्याचे अनमोल मिल जाऊ नये म्हणून त्यांनी शासन निर्णय काढून नुकसान भरपाई उत्पादनानुसार प्रति हेक्टरी या ठिकाणी कापसाला 1,65,000 रुपये, तुरीला, सोयाबीनला त्याच्या बाजारभावाच्या प्रमाणात आणि उत्पन्नाच्या प्रमाणात देण्यासाठी शासन निर्णय काढावा.